जाफराबाद तहसीलदार यांनी केली शासनाच्या भूसंपादित जमिनीची परस्पर विक्री. कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस. शासनाची भूसंपादित झालेली जमीन जाफराबाद तहसीलदार यांनी परस्पर विकण्याच्या तक्रारदाराचा आरोप. सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी, मंडलाधिकारी यांच्यावर कारवाई करणार, जिल्हाधिकारी पांचाळ.
सदरील प्रकार हा जिल्हा जालना येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्डसुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेरसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून चियस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
काय नाव होतं?
ॲडव्होकेट अमोल साळू, संभाजीनगर, जालना.
प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल, तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल, या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
दिनांक 16 नोव्हेंबर 24 रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या दरम्यान. यांच्या गळ्यातील.
तर सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं. पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही, प्रोग्रेस दिसून येत नाही.
एक महिन्यापासून.
नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून येत नाही. तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही, कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं एक न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला, कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की 5 वर्षभरापूर्वी 5 लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती, आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांशी आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली. म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पडलेली आहे. जसे की
ही जी रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डीड आहे का नोटरीची आहे?
हा, रजिस्टर्ड डीड आहे सर. आणि या रजिस्ट्रीमध्ये मागे त्यांनी जे उल्लेख केलेला आहे, जी इसार पावती झालेली 5 लाखाची, की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसार पावती झाली होती, मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे.